आज रोपळे गावाला आलो. सर्व गावकऱ्यांची, आमच्या खरे परिवारांची, नातीगोती जी इथले आहेत सगळ्यांची गाठीभेटी पडून अत्यंत आनंद झाला. आता इथं बऱ्याचशा विकासापासून वंचित असणाऱ्या काही इथं कामं आहेत. मग गावची मशानभूमी आहे, या गावाचं क्रीडा संकुलन आहे. तर आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना भेटून या गावाच्या विकासासाठी रस्ते असेल, पाणी असेल, क्रीडांगण असेल, मशानभूमीचा एक जटिल प्रश्न आहे, जागेचा प्रश्न सुटला आहे, परंतु इथं मशानभूमीचं बांधकाम नाही आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना भेटून रोपळे गावाच्या विकास निधीसाठी जास्तीत जास्त निधी लवकरात लवकर उपलब्ध करून रोपळे गावाचा कसा कायापालट होईल याकडं माझं सर्वात जास्त लक्ष असणार.
मोहोळ मतदारसंघामध्ये चिकटून गाव आहे मोहोळ मतदारसंघाला.
एकदम जवळ आहे.
मतदारसंघाबरोबरच तुम्ही तुमच्या मूळ गावात तुम्ही विकास तुम्ही साधत आहात. तर इथल्या गावकऱ्यांनी, इथले तुमच्या भाऊभावकीने सुद्धा तुम्हाला आमदार करण्याचा चंग बांधला आहे. त्यावेळेस तुम्ही सुद्धा तुम्हाला शब्द दिला आहे की तुम्हाला आमदार केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्यावेळेस भाऊभावकीसोबत तुमच्यासोबत राहणार आहे. तर यावेळी तुमचं तिकीट पक्क होणार आहे का आणि तुम्ही त्यांना काय आवाहन करताल मतदारसंघातील आणि गावातील मूळ गावातील
लोकांना, इथल्या लोकांना, स्थानिक?
नाही, आता कसं आहे की निवडणुकीमध्ये तिकीट पक्क हे कधीच नसतं, कारण खेळ आणि निवडणूक हे रात्रीचा पर्यंत, आदल्याच्या रात्रीपर्यंत काही सांगू शकत नाही. परंतु एक आहे की आमची आणि शिवसेना भाजपाची युती आहे आणि शिवसेनेकडं हा मोहोळ मतदारसंघ पहिल्यापासून असल्या कारणानं आणि मी 33 वर्ष झाले शिवसेनेत एकनिष्ठ रामदासभाई कदम, भरतशेठ गोगावले, आदरणीय माझे नेते एकनाथजी शिंदेसाहेब, धर्मवीर दिघेसाहेब यांच्याबरोबर आयुष्यातली 33-34 वर्षाचा प्रदीर्घ काळ मी एक कडवट शिवसैनिक म्हणून काढलेला आहे. त्याच्यामुळं सेना भाजपच्या युतीमध्ये ही जागा शिवसेनेकडं आहे, परंतु 14ला शिवसेनाही वेगळी लढली, भाजपही वेगळं लढलं. त्याही वेळेला हे मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत झाली आणि 5-6 हजाराच्या 7-8 हजाराच्या फरकानं इथं विजय झालेला होता. त्याच्यामुळं युती झाली आनंद आहे, नाही झाली आनंद आहे. पण या रोपळे या जन्मगावातून एक गोष्ट आवर्जून सांगतो, युती आघाडीशी काय होईल ते नेते मंडळी मुंबईला ठरवतील, परंतु निवडणूक ही मी 200% मोहोळची लढणार आणि ही निवडणूक मी जिंकणार.